सर्वांना नमस्कार. खरं तर हरे कृष्णा इथनं सुरू करू. सगळे एकदा म्हणा बरं जोरात, हरे कृष्णा, हरे कृष्णा. अं, संदीपजी, मराठी का हिंदी, काय करावं? मराठी चालेल? ठीक आहे. अं, जसं संदीपजींनी सांगितलं की मीडिया लाईनमध्ये I T आणि सोशल मीडियाचं महत्त्व काय आहे, पण हे I T आणि सोशल मीडिया पुढे घेऊन जाण्यासाठी तुमच्या स्वतःची इमेज खूप मॅटर करते की तुम्ही समोरच्याला कसं दिसता, तुम्ही जे लिहिताय ते सत्य आहे का नाही, त्याच्यामध्ये किती ग्रॅव्हिटी आहे, त्याची डेप्थ काय आहे. तर हे बऱ्याच वेळेस आपल्या कॅरेक्टर, आपलं वागणं, आपलं आयडेंटिटी, आपला ब्रँड प्रेझेन्स ह्याच्यामुळे समजतं. मी तर खूप वेळा असाही मुद्दा करते की मला अ, महिलांची संख्या बऱ्यापैकी फार कमी दिसते कम्पॅरेटिव्हली जेंट्सपेक्षा. तर मी नेहमी माझ्या सगळ्या भावांना ही विनंती करते की जास्तीत जास्त महिला आपल्यासोबत कशा येतील. हा जेंडर बायसचा प्रश्न नाही आहे, पण एक व्हॉइस ऑफ मीडियाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन असतो की आपल्याकडे समानता आहे, जितके जेंट्स तितक्या महिला आहेत, तितकी विचारांची प्रगती आहे. सोबत नेहमी अ, संदीपजींबरोबर डिस्कशन होतं की आपण न्यूजपेपरच्या व्यतिरिक्त, म्हणजे मीडियाच्या व्यतिरिक्त पण एक पॅरलल बिझनेस सुरू करू शकतो, पण त्याच्यासाठी तुमचं इमेज, तुमची लीडरशिप क्वालिटी, तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स, कुठेही तुम्हाला व्यासपीठ मिळालं त्याच्यानंतर आपण व्हॉइस ऑफ मीडियाचा मुद्दा कसा मांडतोय, आपलं ॲपिरन्स काय त्याच्यासाठी, आपण एखादं आर्टिकल कसं लिहितो, त्याला कसं कल्टिवेट करतो, त्याला लोकांपर्यंत कसं पोचवतो, त्याचं ब्रँडिंग कसं करतो. पण ह्याच्यासाठी सोबतच सॉफ्ट स्किलच्या क्वालिटीज. सॉफ्ट स्किलमध्ये मी नेहमी सांगते की तुम आपला आपल्या भाषांवर फार कंट्रोल हवा आहे. जसं जसं आपल्याला हिंदी येतं, मराठी येतं, मी रिक्वेस्ट करते की आपण हळूहळू थोडंफार इंग्लिशमध्ये पण संवाद थोडंसं सुरू करूया, कारण की खूप लवकर आपण इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म्सवर जाणार आहोत. आपली पावलं तर पुढे गेलेलीच आहेत आणि आपण फार लवकर तिथं पोचणार आहेत. आपल्यापैकी कित्येक जणं इंटरनॅशनली पण आपल्याला प्रेझेंट करू शकतील. एखादी फॉरेन लँग्वेज पण सोबत सोबत शिकला तर फारच चांगलं होईल. महिलांना ह्याच्यामध्ये फार मोठं I think backup आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचा प्लॅटफॉर्म इतका चांगला आहे. आज मी पूर्ण पॅन इंडियामध्ये प्रवास करते. मध्यंतरी नेपाळलाही इव्हेंट झाला होता. फार लवकर असं चाललं आहे की दुबई किंवा आउट ऑफ इंडियामध्ये पण आपल्याला एखादा इव्हेंट करायचा आहे. आपला कंट्रोल प्रत्येक ह्याच्यावर पाहिजे. काही काही देशांसोबत संवाद साधण्यासाठी काही भाषा जर त्या लेवलपर्यंत जरी शिकला तरी फार चांगलं होईल. आपल्या ड्रेसिंगवर तुम्ही खरंच सांगते बरंचसं काम करा. एखादा defined identified code, next time जर आपण सगळे एकत्र आलो तर आपला स्वतःचा पण एखादा डिफाईन्ड आयडेंटिफाईड कोड पाहिजे की ज्याच्यामुळे दुरून पण समजलं पाहिजे की हे व्हॉइस ऑफ मीडियाचंच हे अधिवेशन आहे किंवा जो संवाद चाललेला आहे. तर संदीपजी रिक्वेस्ट करेल की नेक्स्ट टाईम काहीतरी युनिफॉर्मिटी आणूया. त्याच्यानंतर कम्युनिकेशन, टाईम मॅनेजमेंट, एकामेकाला रिस्पेक्ट द्या, जमल तितकं कम्युनिकेशन, कॉन्व्हर्सेशन वाढवा.
ह्या सिटीतनं दुसऱ्या सिटींमध्ये गप्पा जाऊ द्या, काही न्यूज आपल्याला स्प्रेड करता येतील, काहींनी माहिती होतील. डिजिटल प्रेझेन्स कसा वाढू शकेल, जसं आता गगनजींनी सांगितलं, तर कधी ना कधी त्यांचे तुम्ही स्वतःसोबत वन टू वन कम्युनिकेशन करून संवाद ठेवा, त्यांना विचारा, त्यांच्याशी बोला. रिसर्चचं आपल्या बऱ्यापैकी काम चाललेलं आहे, त्या रिसर्चच्या काममध्ये आपण अजून कसं पुढे जाऊ शकतो आणि आपली संख्या कशी वाढवू शकतो. आता तुम्ही लोकांनी पुढे येऊन ह्याला पुढे घेऊन गेलं पाहिजे, पण त्याच्यासाठी तुम्ही as a brand, as a image, म्हणजे एक व्यक्ती जरी Voice Of Mediaचा उभा राहिला तरी एक डिफाईन्ड आयडेंटिटी पाहिजे की सोलापूरचा व्यक्ती तसाच दिसेल जसा मुंबईचा दिसतो, मुंबईचा तसाच दिसेल जसा नाशिकचा दिसतो. तुमच्या लक्षात येत आहे ना सांगायचं हे काय? आपली इमेज मार्केटमध्ये फार जरुरी आहे. आणि काहीही प्रश्न असतील कामाला घेऊन, अपिअरन्सला घेऊन, प्रेझेंटेशनला घेऊन, कुठल्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी असेल तर आपल्या रिसर्च टीमकडनं पण आपल्याला बरीचशी मदत होऊ शकते. आणि माझा खूप खूप धन्यवाद की इस्कॉननी आज आम्हाला हा प्लॅटफॉर्म दिला आणि इतक्या चांगल्या पवित्र ठिकाणी हे आमचं कम्युनिकेशन होतं आहे, म्हणजे इथनं चांगल्याच विचारांचा एक बोध तयार होतो आहे. तर हे सांगून मी माझं हे थांबवते. धन्यवाद.